आज आपण पाहणार आहोत हिरव्या वाटाण्याचा सध्या सीझन देखील चालू आहे. मार्केटमध्ये पटकन आणि स्वस्त देखील आहेत वाटाणे आणि अवेलेबल पण पटकन आपल्याला होतात. तर ह्या वाटाण्यांपासून पटकन असा झटपट आणि नवीन चवदार असा पदार्थ वाटाणा कबाब कसा बनवायचा ते आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. चला मग कसं बनवलं आणि मी कशा पद्धतीने बनवलं आहे ते देखील तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकता. रेसिपी सोपी आहे आणि मी सोप्या पद्धतीने ही सुटसुटीत करून देखील सांगितलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता वाटाणा कबाब बनवण्यासाठी इथे मी एक वाटी वाटाणे घेतलेले, ते छान सोलून घेतलेले आहेत आणि एक बटाटा जे आहे ते मी बॉईल करून घेणार आहे. आता हे वाटाणे मी चॉपरच्या साहाय्याने बारीक करून घेणार आहे. जर चॉपर अवेलेबल नसेल तर मग तुम्ही मिक्सरला अगदी हलकंसं एक दोन ह्याच्यावरती तुम्ही फिरून घ्या. खूप जास्त फाईन पेस्ट करायची नाही आहे, आबडधोबडच आपल्याला हे बारीक करायचं आहे. तर एकदा थांबून स्टॉप घेऊन एक मिनटं थांब सॉरी एक दोन सेकंद फिरवा, परत स्टॉप घेऊन असं करून तुम्ही बारीक करू शकता. तर आता वाटाण्यामध्ये मी एक वाटाणे घेतले, दोन हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. आणि आता आपण हे चॉपरच्या साहाय्याने बारीक करून घेऊया. आबडधोबड मी बारीक करून घेणार आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता जर ब मी बटाटं जे आहे ते बॉईल करून घेतलेलं आहे. तुम्ही हाताने मॅश करा किंवा मग असं एखादी खिसणी वगैरे असेल तर त्याच्या खिसणीच्या साहाय्याने तुम्ही खिसून घ्या. तुम्हाला जशी पद्धत सोपी वाटते त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. अगदी हाताने सुद्धा स्मॅशरच्या साहाय्याने स्मॅश केलं तरी चालतं. फक्त बटाटा व्यवस्थित बारीक झालं पाहिजे त्याच्यामध्ये, बस एवढंच करायचं आहे आपल्याला. तर आता इथे मी पूर्ण बटाटा छान खिसून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये एक चमचा ओवा हातावर क्रश करून टाकलेला आहे मी त्याच्यामध्ये. आता याच्यामध्ये आपण एक चमचा धनेपूड घालूयात, अर्धा चमचा हळद घालूयात, अर्धा चमचा मी लाल तिखट घातलेलं आहे. तुम्ही याच्यामध्ये ऑलरेडी हिरवी मिरची देखील घातलेली होती आणि थोडंसं लाल तिखट देखील घातले. तुम्ही तुमच्या तिखटाच्या प्रमाणानुसार तिखट कमी जास्त करू शकता. थोडासा गरम मसाला आणि अगदीच कमी तिखट लहान मुलांना करायचं असेल तर तुम्ही मिरची स्किप करा आणि तिखट देखील थोडंसं स्किप केलं तरी चालतं. आता इथे दोन चमचे मी बेसन पीठ घातलेले आहे आणि तुम्हाला थोडंसं जर अजून थोडंसं ह्याच्यामध्ये जर तुमच्याकडे तांदळाचं पीठ वगैरे अवेलेबल असेल तर अर्धा चमचा ह्याच्यामध्ये तांदळाचं पीठ घातलं आणि थोडंसं रवा देखील घातला तरी हरकत नाही, चव त्याने उत्तम बनवून तयार होतात. आता चवीपुरतं ह्याच्यामध्ये मीठ घालूयात आणि एक चमचा अद्रक लसूण पेस्ट देखील मी याच्यामध्ये घालणार आहे.
आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये वरतून थोडंसंही एक्स्ट्राचं पाणी आपल्याला घालायचं नाही आहे, कारण वाटाण्याला ऑलरेडी पाणी सुटलेलं असतं, त्याच्यामुळे एक्स्ट्राच्या पाण्याची गरज लागत नाही. आता हे सर्व जिन्नस एकजीव करून घ्यायचे आहेत. तर इथे पाहू शकता तुम्ही, आपण ज्या पद्धतीने आलू टिक्की बनवतो किंवा वडे बनवतो त्याच प्र म्हणजे ह्याच्यातच मी असं गोल करून त्याला थोडंसं हाताच्या हाताने दाब देऊन घेणार आहे. अशा पद्धतीने वड्यासारखं मी करून घेणार आहे आलू टिक्की टाईप. एक एक करून मी सर्व असे वाटाण्याचे टिक्कीसारखं बनवून घेणार आहे. तुम्ही हवं तर याला असं लंबोता शेप देखील दिला तरी चालू शकतो. अगदी कोणत्याही शेपमध्ये तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये तुम्ही हे बनवू शकता. ट्रायंगल बनवा, लहान मुलांना वेगवेगळे शेप असले की अजून ते आवडीने खातात आणि हेल्दी देखील आहे. तर तुम्ही इथं पाहू शकता मी कशा पद्धतीने बनवलं होतं. तर आता मी ते याच्यावरती एक एक करून थोडंसं गार्निशिंगसाठी मी काजू घातलेले आहेत. काजू असतील घालायचे असतील तर घाला, अदरवाईज स्किप केले तरी चालतील. तर इथं पाहू शकता मस्त अशा आपल्या सगळ्या टिक्की बनवून तयार झालेल्या आहेत, कबाब बनवून तयार झालेले आहेत. आता मी इथे तवा गरम होण्यासाठी ठेवला होता. तुम्ही कढई ठेवा किंवा पॅन असेल तर पॅन ठेवा, जे काही तुम्ही त्याच्यावर हे व्यवस्थित शालो फ्राय करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही त्याच्यामध्ये ठेवा कोणतंही भांडं. तर याच्यामध्ये मी दोन चमचे तेल घातलेलं आहे आणि आता आपण हे तेल छान गरम झालं की आपण ह्या टिक्की सगळीकडं ठेवून घेऊयात. आपल्याला अगदी शालो फ्राय करायचं आहे, ते फार काही तळायचं वगैरे नाही आहे. दोन्ही साईडने फक्त एवढंच की व्यवस्थित तळून घ्यायचं आहे, कारण मग ते थोडंसं कच्चं राहिलं तर मग ते एक वेगळी टेस्ट येऊ शकते. त्याच्यामुळे हे व्यवस्थित आतून शिजला गेलं पाहिजे असं दोन्ही साईडने आपल्याला छान परतवून घ्यायचं आहे.
तर तुम्ही असं करू शकता की जर तुम्हाला काजू लावायचे ना तर तुम्ही तळताना क काजू नका लावू, कारण काय होतं की आता जेव्हा तुम्ही शॅलो फ्राय करता आणि जर ही साईड चेंज झाली तर मग ते काजू पटकन करपण्याची शक्यता असते. मग ते करपल्याच्या नंतर ना खाण्यात पण काही एवढं फार त्याची टेस्ट येत नाही. तर अशा वेळी तुम्ही पटकन काजू काढून घ्या किंवा मग जेव्हा तुम्ही लास्टला हे करणार आहात तर तेव्हा तुम्ही काजू हे करा. तर मी असं प्रेस करून छान दाबून वगैरे सगळीकडून ते शालो फ्राय करून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता याचा रंग देखील चेंज झाला आहे. तर अशाच पद्धतीने मी अजून जे थोडेफार उरलेले होते ते देखील पूर्ण फ्राय करून घेणार आहे. तुम्ही ते पाहू शकता. पूर्ण एक साईड आपल्याला छान खरपूस भाजल्याशिवाय दुसऱ्या साईडने आपल्याला परतून घ्यायचं नाहीये. दोन्ही साईडने व्यवस्थितच परतून झालं पाहिजे. तर इथे पाहू शकता आपले हराभरा कबाब बनवून तयार झालेले आहेत. तर इथे मी जी खोबऱ्याची चटणी असते त्याबरोबर हे सर्व केलेले आहे. थोडंसं सॉस आणि किंवा शेंगदाण्याची चटणी वगैरे अवेलेबल असेल तर तुम्ही जे काही तुमच्या आवडीचं आहे त्याच्याबरोबर हे सर्व करू शकता. आणि खायला सगळेच लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडीने खातात. तर अशाच नवनवीन व चमचमीत रेसिपीजसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा, आनंदी राहा आणि कमेंट करायला देखील विसरू नका.